नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedieमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि उद्या माळेगावची जत्रा आहे, म्हणून आम्ही काय केल्या माय की नाही, करडीची भाजी आणल्या. ते करडीची भाजी तुम्हाला दाखवतो बघा. आणि आणि उद्या काय आहे, अमावस्या पण आहे.
आज आहे माळेगावची यात्रा सुरू झाली आज.
आजपासून माळेगावची यात्रा सुरू झालेली आहे. आमच्या सर्व चॅनलला लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जावा. तुम्हाला करडीची भाजी दाखवतो बघा. हे बघा, करडीची भाजी मॅडमने आणलेली आहेत मधुबाला.
उद्या आपल्याला जायचं ना का सकाळी सकाळी माळेगावच्या जत्रेला?
हे बघा.
मित्र, आम्ही जाणार होतो माळेगावच्या जत्रेला सकाळी.
हां. हे बघा, करडी इथं निवडलेली आहेत. इथं करडी आहे बघा. आजी ग आजी करना ग भाजी करडीची, छान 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 छान.
छान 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 छान.
बघा करडी, करडी हे गावरान आहे बघा आणलेली. माळेगावची जत्रा सुरू झालेली आहे, खंडोबाची यात्रा. तरी गड विचार न करता फट्ट दिशा 1 लाख सबस्क्राईब मारून टाकून द्या. होय की नाही माय? बरे आहे की माय? कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटते, बरं वाटते.
बरं, करडीची भाजी लई छान राहते माय, आम्ही कधी बी खात्या. त्याच्यामध्ये करता वेळेस ना माय, मी सांगतोय माय, तर ऐकून घ्या. आहे की माय, ह्याला काय करायचं माय, फक्त धुवायचं पाण्यामध्ये, पाण्यामध्ये ठेवून डायरेक्ट फोडणी द्यायचं. कांदा पहिले सुरू तेल टाकायचं, तेल टाकून कांदा टाकायचं, कांदा टाकून हे परत डायरेक्ट शिजवायचं. आता काय करतात माय गावाकडे?
फक्त कांदाच टाकायचा की?
कांदा टाकाव माय, मिरची टाकाव, जेवढी लागेल तेवढे. आणि कसं आहे त्याच्या
मला शेंगदाण्याचं कूट घालून आवडते.
नाही माय, तसं नाही माय, तुम्ही माझं ऐका एक वेळेस ते बघून घ्या. आणि कसं आहे ह्याच्यामध्ये, आणि कसं आहे माय, गावाकडे कसं करते ता व करडी आणले की नाही त्याला शिजवतात. शिजून त्याला असं शिजल्यानंतर आहे ना, पाणी पूर्ण उकळल्यानंतर पाणी पूर्ण काढून टाकतात. त्याच्यानं माय पूर्ण खराब होते माय, चवच लागणार आहे माय. तर मी जसं सांगतो, मी कृती कशी करायची ते सांगतो तुम्हाला. जर एक वेळेस करून माझी पद्धत बघा तुम्ही, एक वेळेस जर पद्धत बघितली तर माझे हजार वर्ष खातच राहशाल. ती पद्धत नीट ऐकून घ्या. करडी अशा प्रकारे निवडल्या आणि त्याच्यानंतर पाण्यानं धुवून घ्यायचं. थंड पाण्यानं धुल्यानंतर मग पहिले सुरू कढई ठेवले. कढई ठेवल्यानंतर तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर मग गरम पाणी, गरम झालं तेल, हं? एकदम आहे माय, तुम्हाला पद्धत चांगली सांगलेलं आहे माय, ऐकून घ्यावा, असं करू नका. तर बघा माय, ह्या पद्धतीने तुम्ही करा माय, तुम्ही एवढं चविष्ट खाशाल. आता गावाकडं भगिनी माताना काय करतात, ते कसं करतात आता गावाकडं, हे माझी पद्धत झाली. आता गावाकडं ते कसं करतात, करडी आणले की लगेच डायरेक्ट शिजवतात आणि शिजवलं की नाही पाणी असं काढून टाकतात सर्व पिळून पिळून, मुटका केला करतात, नंतर फोडणी द्यायचं करतात आणि त्या पाण्यामध्ये सर्व चव जाते माय, काहीच राहीना.
ते हिरवं माहित नाही.
तुम्हाला पटते काय माय?
घेतलं की आता घेतलं की. ते गुलाबी घेतलं ते लाल.
जास्तीची पद्धत राहते वेगवेगळी करायची.
नाही माय, हे पद्धती पाणी पाणी उकडून आणि पिळून फेकून दिलं तर पाणी त्याच्यामध्ये चव राहते, सर्व काहीच राहणार, नुसतं बेकार लागते.
हम्म.
मी जशी पद्धत सांगतो त्याप्रमाणे कराय माय. काय नाही माय, सोपी पद्धत आहे. करडी धुवलं की नाही ना, कांदा टाक, तेल टाकायचं, तेल टाकलं जिरं टाकायचं, कोथिंबीर टाकून द्यायचं आणि मग ते एकदम कडलं की लाल कांदे झाले वरून करडी टाकायचं आणि हलक्या हातानं फिरवायचं आहे माय.
हम्म. हम्म. बरं, एक काम करा, मी फक्त निवडून देतो आणि तुम्हीच करायची कृती आता आज.
सोपं आहे माय. करतो की माय, मला तर लय आवड आहे. मला एवढी संधी दिल्या की भाजी करण्याची, तेवढंच मला खूप खूप आभारी आहे मी. अभिनंदन, मला एवढी संधी दिल्या तुम्ही त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
करायची का?
एवढंच मला भाजी करण्याची तुम्ही संधी दिल्या ते.
खूप चव करत असून तुम्ही है ना?
हां, माझ्या हाताने एक वेळेस खाऊन बघ माय, तू वर्षभर खातच राहशाल. म्हणशाल की ते मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये भाजी केली ते तुमच्या पत्नीला. अगं ते मी कॉमेडीमध्ये, Milind Ghate कॉमेडीमध्ये भाजी केलं का ते ते चांगली करून बघा आहे का. तुम्ही म्हणशाल कोणी म्हणते आई मला ते भाजी करून दाखव बरं, ते तशा पद्धतीने करून दे. Milind Ghate कॉमेडीमध्ये ते दाखवलं ते त्याच्यामध्ये बघ ये माय. असं आई, मम्मी, कोणी पप्पा, काय असं आता वेगळं वेगळं नाव म्हणतात. कोणी म्हणेल आई म्हणेल, कोणी म्हणेल माई म्हणेल, कोणी माम म्हणेल, कोणी मम्मी म्हणेल.
ते बॅकग्राऊंड कुठे चाललंय?
हम्म, हम्म,
अशा प्रकारे काही बोलतात. आपली खरी भाषा म्हणजे माय.
हम्म.
मित्रांनो, कसं वाटला हा व्हिडिओ? कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. आणि सबस्क्राईब नाही.